ग्राहक बाजार म्हणजे हजारो महिलांचा विश्वास, ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद. कुरुंदवाड येथील ग्राहक बाजारनं आपल्या ग्राहकांसाठी आयोजित केलेल्या भव्य लकी ड्रॉ सोडतीमध्ये प्रथमेश खराडे, सैनिक टाकळी हे प्रथम क्रमांकाच्या ज्युपिटर 110 सीसीचे मानकरी ठरलेत, तर सौ स्वाती कांबळे व सौ खेमाने या होम मिनिस्टरच्या मानकरी ठरल्यात. यांना ग्राहक बाजारतर्फे सोन्याची नथ भेट म्हणून देण्यात आली. कुरुंदवाड येथील ग्राहक बाजारने आपल्या ग्राहकांसाठी आयोजित केलेल्या भव्य लकी ड्रॉची सोडत खास महिलांसाठी आयोजित होम मिनिस्टरचा कार्यक्रम सैनिकी शाळेच्या भव्य पटांगणात मोठ्या उत्साहात व अभूतपूर्व प्रतिसादात पार पडला. ग्राहक बाजारमधील खरेदी म्हणजे खात्रीची खरेदी अशी ख्याती असलेल्या कुरुंदवाड येथील ग्राहक बाजार भव्य मॉलमध्ये खास ग्राहकांसाठी दसरा ते दीपावली धमाका ऑफर्स अंतर्गत 1999 रुपयांच्या खरेदीवर लाखो रुपयांची बक्षिसे लकी ड्रॉ कुपनद्वारे जाहीर केली होती. यास कुरुंदवाडसह आसपासच्या सर्वच गावातील ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. दसरा ते दीपावली खरेदी धमाका ऑफर्समध्ये लाखो रुपयांच्या बक्षिसांचा मान्यवरांच्या उपस्थितीत लहान मुलींच्या हस्ते सोडत झाली. यामध्ये लकी ड्रॉद्वारे काढण्यात आलेल्या बक्षिसांमध्ये 110 CC Jupiter, fridge, washing machine, चक्की आटा, TV, oven, cycle यासह पैठणी व घड्याळ अशी 101 बक्षीस होती. याचे मानकरी कोण होणार याची उत्सुकता सर्वांना होती. तसेच खास महिलांसाठी आयोजित विजयश्री इव्हेंट्स प्रस्तुत रमेश परळीकर यांचा होम मिनिस्टर म्हणजे चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यास कुरुंदवाडसह आसपासच्या भागातील हजारो महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमात प्रत्येक सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. तसेच कार्यक्रमात विविध स्पर्धेतून विजेते ठरलेल्या महिलांना ग्राहक बाजार मॅनेजमेंटतर्फे 2 सोन्याचे नथ, 5 चांदीचे छल्ले, 21 मानाच्या पैठणी साड्या बक्षीस म्हणून देण्यात आल्या. लकी ड्रॉ सोडतीमध्ये इतर विजेते असे आहेत: फ्रीज 180 litre Prakash Patil Rajapur, washing machine Pramod Badame Takaliwadi, आटाचक्की सुदर्शन पाटील सैनिक टाकळी, TV 40 इंची शीतल हिंगणगावे बोबनाळ, ओव्हन सौ प्रतीक्षा गावडे औरवाड, सायकल हुमेरा जमादार कुरुंदवाड यासह 21 पैठणी साड्या व 72 घड्याळं विजेत्या ग्राहकांना देण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमाचं यशस्वी नियोजन ग्राहक बाजारचे सर्वेसर्वा PY कुंभार काका यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे चिरंजीव अमोल कुंभार, प्रमोद कुंभार यांनी केलं. कार्यक्रमास ग्राहक बाजार सर्वेसर्वा PI कुंभार काका, अमोल कुंभार, प्रमोद कुंभार शाखा शिरोळ हे सहकुटुंब उपस्थित होते. तसेच विनायक पाटील शाखा पुसेगाव, नामदेव पाटील शाखा कागवाड, गोरख माने शाखा सांगली, माधवनगर, किशोर पाटील शाखा रहिमतपूर, संतोष भाट दत्त ज्वेलर्स सैनिक टाकळी, तानाजी जाधव बाळासू जगताप ज्वेलर्स शिरोळ, सवश्री ॲडव्होकेट देवराज मगदूम, डॉक्टर रवींद्र शिंदे, अमन हॉलचे अशफाक हुकेरे, मेजर सुधीर सरंजामे, ॲडव्होकेट नावेद बागवान, कृष्णा आवळे, सहदेव केंगाळे, विजय पाटील, ओंकार पिंपळे, मनोज बंडगर यांच्यासह मान्यवर मंडळी व हजारो ग्राहक उपस्थित होते. यावेळी ग्राहक बाजारचे सर्वेसर्वा PY कुंभार बोलताना म्हणाले की ग्राहक बाजारमधील ग्राहक व कामगार हाच माझा परिवार आहे. ग्राहक बाजारनं आयोजित केलेल्या दसरा ते दीपावली खरेदी धमाका ऑफर्सला कुरुंदवाडसह आसपासच्या गावातील ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याबद्दल सर्व ग्राहकांचे आम्ही मनापासून आभार मानतो, असं ग्राहक बाजारचे सर्वेसर्वा PY कुंभार यांनी आभार व्यक्त केले. त्यांनी आपल्या कामगार वर्गासह सर्व ग्राहक व उपस्थित मान्यवरांसह सर्वांचे आभार मानलेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.